मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसच्या राऊंड सुरू होतील आता, तर पसंतीचा ट्रेड कसा मिळवायचा आहे याच्याबद्दल थोडंसं गायडन्स करणार आहे. आजच प्रोव्हिजनल लिस्ट सकाळीच पडलेली आहे, तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट नंबर आलेला आहे आणि सदर मेरिट नंबर बघून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला जे ऑप्शन फॉर्म भरले आहेत ते बरोबर आहे किंवा नाही हे तुम्ही बघून एकदा चेक करू शकता. मेरिट जर खाली असेल, खाली म्हणजे कमीत कमी नंबर असेल तर तुम्हाला तुम्ही भरलेले ट्रेड जे असतात ते लागू शकतात. परंतु तुमचा जर मेरिट नंबर वर असेल म्हणजे जास्त मेरिट नंबर असेल तर मात्र ट्रेड मिळण्याची शक्यता कमी असते. तरी पण ते ट्रेड कशाप्रकारे टाकायचे आणि नवीन ऑप्शन तुम्ही ॲड करू शकता, बदलू शकता, याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. ट्रेड आणि I T I भरताना म्हणजे ट्रेड आणि I T I college भरताना काळजी काय घ्यायची आहे, त्याचबरोबर जनरल मेरिट, कॅटेगरी मेरिट, जिल्हा मेरिट म्हणजे काय याच्याबद्दल सुद्धा डिटेल बघणार आहोत. जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेट्ससाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे दुपारी मेरिट लिस्ट आलेली आहे, सगळ्यांना एस एम एससुद्धा आलेले आहेत. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, पो प्रोव्हिजनल तुम्हाला मेरिट नंबर आलेला आहे, जनरल मेरिट नंबर आलेला आहे. तर तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कशाप्रकारे मेरिट बघायचं ते सुद्धा यामध्ये टाकले आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता यामध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मिळाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे नंबर्स मिळतात. तर जनरल मेरिट नंबर जो असतो तुमचा हा स्टेट लेवल असतो, म्हणजे पूर्ण राज्यामध्ये तुमचा हा नंबर आहे. आता थोडासा वर खाली जाऊ शकतो कारण ग्रीव्हन्स अजून चालू आहेत. ग्रीव्हन्स उद्यापर्यंत संपल्यानंतर तुमचा मेरिट नंबर जो आहे थोडासा बदलू शकतो. आता स्टेट लेवल कॅटेगरी मेरिट जी आहे ती या ठिकाणी, म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीचे आहात त्या कॅटेगरीमध्ये तुमचा हा नंबर आहे. म्हणजे पहिला तुमचा जनरल नंबर झाला, जनरल मेरिटवरूनच बऱ्याच वेळा मेसेज येतात, आणि कॅटेगरी मेरिट हा तुमचा त्या स्टेट लेवलचा झाला. हे दो-, दोन्ही जे आहेत ते पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमचा हा नंबर आहे. आता तुम्ही होम डिस्ट्रिक्ट म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये दहावी केलेली आहे त्या जिल्ह्यामध्ये तुमचा मेरिट नंबर हा याप्रमाणे असतो, म्हणजे तीन नंबरला दिला तुमचा होम डिस्ट्रिक्ट, ज्या जिल्ह्यात तुम्ही दहावी केलेली आहे त्याचा हा नंबर आहे. आणि परत होम डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा कॅटेगरी मेरिट हा सुद्धा अगदी कमी आलेला असतो, म्हणजे तो यावरून तुम्हाला पहिल्या तीस तीन राऊंडमध्ये काय मिळतात, ट्रेड मिळू शकतात. तर पहिले तीन राऊंड हे त्यामध्ये कॅटेगरीचे असतात, त्यामुळे या मेरिटवरनं तुम्हाला पूर्ण तुमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकार जे तुम्ही मागाल ते ट्रेड त्या ठिकाणी मिळणार आहेत. मेरिट जर खाली असेल म्हणजे कमीत कमी नंबर असेल तुम्हाला त्या त्या ठिकाणी ट्रेड मिळतात. जर तो खूप मोठा नंबर असेल तर त्या ठिकाणी ट्रेड मिळू शकत नाही. त्यामुळे ऑप्शन कशा प्रकारे भरायचे मेरिट बघून, म्हणजे हा मेरिट नंबर जे बघून आहे जिल्ह्यातील मेरिट म्हणजे जिल्ह्यातील संस्थांमध्ये कोणते ऑप्शन भरायचे, राज्यातील संस्थांमध्ये तुम्ही कोण कोणते जवळपासच्या संस्थांमध्ये कोणते ऑप्शन भरू शकता याच्याबद्दल डिटेल बघणार आहोत. आता ज्यावेळी मित्रांनो तुम्ही फॉर्म भरता, ऑप्शन फॉर्म भरता, कसा भरायचा त्याची डिटेलसुद्धा मागच्याच व्हिडिओमध्ये टाकलेले होते. राऊंड न म्हणजे फर्स्ट राऊंडसाठी आता फॉर्म भरलेला आहे. समजा हा विद्यार्थ्याने भरलेला आहे, याला फक्त इलेक्ट्रिशियनच पाहिजे म्हणून याने पहिले या ठिकाणी इलेक्ट्रिशियन हे ट्रेड टाकलेले आहेत. म्हणजे जवळपासच्या ज्या आता बरेच विद्यार्थी लांब लांब पण ट्रेड टाकून ठेवतात पण ते नंबर लागू शकतात. चुका होतात काय, तर तुम्ही समजा जव्हारच्या ठिकाणी तुम्ही राहताय समजा एक ठाण्याला आणि तुम्ही जव्हारच्या ठिकाणी इलेक्ट्रिशियन टाकलेला आहे आणि तुमचा तो लागून गेला तर तुम्हाला जव्हारला काय जायची इच्छा नसते. मग तो तुम्ही काय करता, एक ट्रेड एखाद वेळी लागल्यानंतर त्यावेळी दुसऱ्या ज्यावेळी शफलिंग असतं त्याच राऊंडमध्ये त्यावेळी तुम्हाला दुसऱ्या पसंतीचा ट्रेड लागत नाही. आता सुरुवातीला ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही दहावी केली आहे त्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य असतं, त्यामुळे ज्या जिल्ह्यात तुम्ही दहावी केली आहे त्या जिल्ह्यातील I T I आणि ते त्याच्यामधील ट्रेड जे तुमचे पसंतीचे आहेत ते त्या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर आता हा समजा ठाणे जिल्ह्यातील दहावी आहे म्हणून ठाणे जिल्हा इथे होम डिस्ट्रिक्ट आलेला आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्यात दहावी केली आहे त्यामुळे दोन ठिकाणी होम डिस्ट्रिक्ट आला, म्हणजे अंबरनाथचा हा त्यांचा ठाणे जिल्ह्यातील म्हणजे दोन्ही ठिकाणी त्याला नव्वद टक्के जा जागामध्ये प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर समजा ह्यामध्ये मिळालं ना नसेल तर तुम्ही अदर डिस्ट्रिक्टमध्ये थोडंसं मेरिट जास्त असतं, कारण दहाच फक्त दहा टक्के जागा त्या ठिकाणी राखीव असतात, परंतु भरून ठेवायचे म्हणजे समजा मुलुंड आहे हा ठाणेपेक्षा अदर डिस्ट्रिक्ट झाला तर याच्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रिशियन टाकलं, म्हणजे ह्यांना ट्रेड इलेक्ट्रिशियनच करायचं आहे म्हणून सगळ्या जवळपासच्या I T आयमध्ये त्यांनी इलेक्ट्रिशियन टाकलेलं आहे. आता समजा इलेक्ट्रिशियन नाही टाक दिला, समजा मिळाला नाही तर दुसरा राऊंड म्हणजे त्या ठिकाणी दुसरा ट्रेड प्रिफरन्स म्हणतो आपण त्याला, दुसरं प्राधान्य या ठिकाणी फिटरला दिलेलं आहे. समजा इलेक्ट्रिशियनला मेरिट लागलंच नाही कोणत्याच जिल्ह्यामध्ये, होम डिस्ट्रिक्टसुद्धा मध्ये लागलं नाही तर फिटरला मेरिट लागणार की ना किंवा नाही हे तुम्ही त्या ठिकाणी टाकून ठेवायचं असतं. शक्यतो पहिल्या राऊंड पहिल्या एक दोन राऊंडला तुम्ही तुमच्या आवडीचे आणि आवडीचे पसंतीचे ट्रेड आणि पसंतीचे I T S टाकायचे असतात. तिसऱ्या राऊंडनंतर तुम्ही ऑप्शन त्या ठिकाणी चेंज करू शकता. म्हणजे चुका बरेच विद्यार्थी करतात, सगळे पन्नास साठ ऑप्शन भरून ठेवतात आणि त्यामध्ये साठ नंबरचा ऑप्शन जो तुम्हाला नकोच असतो असे ट्रेड टाकून ठेवतात आणि मग त्या ठिकाणी तुम्ही तो ट्रेड घेत नाही किंवा ती जागा त्या ठिकाणी तुम्ही अलर्ट करत नाही, त्यामुळे तुम्हाला पहिले जे तुम्ही टाकले असतात त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे पहिले दोन तीन राऊंड कमीत कमी ट्रेड टाका जे तुमचे आवश्यक जे पहिले तीन प्रिफरन्स असणार, आता हा इलेक्ट्रिशियन आहे, नाही मिळालं तर फिटर, नाही मिळालं तर आर एस सीचे तीनच त्या ठिकाणी प्रिफरन्स ठेवून दिले. फक्त I T आयच्या त्या ठिकाणी समजा हे वरचे फिटर मिळाला नाही, इलेक्ट्रिशियन मिळाला नाही तर आर एस सीला प्रिफरन्स दिलेला आहे. अशा प्रकारचे प्रिफरन्स त्या ठिकाणी तुम्ही देऊन ठेवायचे आहेत आणि कमीत कमी ट्रेड पहिल्या दोन तीन राऊंडला टाकायचे आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी यामधलाच कोणता तरी एक ट्रेड लागू शकतो. आता तुम्ही समजा तुम्हाला नको असलेला ट्रेड टाकला, स्टेनो टाकला किंवा तुम्हाला एम एम टी एम आहे, सगळे ट्रेड समजा टाकून ठेवले आणि एखादा ते ट्रेड तिकडे त्या ठिकाणी लागून गेला आणि तुम्हाला पाहिजे असतो फिटर, मग तुम्ही म्हणणार की मला फिटर मिळाला नाही आणि मग तुम्ही काय करता, तो ट्रेड घेत नाही. म्हणजे तुम्हाला शफलिंग ज्यावेळी होतं त्यावेळी तो ट्रेड मिळत नाही, एखाद्याला तो मिळालेला असतो त्या त्यामुळे पहिला ट्रेड त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे शक्यतो पहिल्या राऊंडला तुमच्या पसंतीचे एक दोन ट्रेड टाका, जे नको आहे ते या ठिकाणी टाकू नका, नको असलेले I T I टाकू नका, या चुका त्या ठिकाणी करू नका. तर अजून काही कमेंट डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मेरिट लिस्ट लागणार आहे सात तारीखला, फायनल मेरिट लिस्ट आपण त्याला म्हणतो. आणि आता जे चालू आहे ते ग्रीव्हन्स चालू झालेलं आहे आजपासून आणि ऑप्शन फॉर्म भरणं चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑप्शन उद्यापर्यंत भरून घ्या, म्हणजे तुम्हाला अद्यापही ऑप्शन बदलता येतील. ऑप्शन फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ याच्यापूर्वी अपलोड केलेलाच आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ.